झी चोवीस तासवर आजपासून आषाढी वारीचं विशेष वार्तांकन सुरू झालेलं आहे. यामध्ये सेलिब्रिटी अँकर Sandeep Pathak यांनी झी चोवीस तासच्या आनंदवारीतून वारकऱ्यांशी संवाद साधलाय. पाहूया त्यातलाच निवडक भाग.
ह्या बघा, हे काढा. हा हा हा
मी सातारा जिल्ह्यातला आहे.
हा
जरंडेश्वर मंदिर आहे ना, मला जवळजवळ पंचवीस एक हजार रुपये गोळा होते. पण प्रत्येक शनिवारी मी जरंडेश्वर हनुमानाचं मंदिर आहे, श्रावण महिन्यात वारीसाठी लोक येतात, त्यांना सर्वांना मी जेवण लापशीचं जेवण घालतो. माझा मुलगा मिलिटरीमॅन आहे, मला भरपूर भगवंतान दिलेला आहे. तर फक्त करोनात वाचले, पंचवीस वर्ष झालं वारी आहे आणि जवळ होत आहे तवर वारी करत जाणार. माझं गाव आहे जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव, गाव चिलेवाडी आहे.
बर, नाही म्हणजे आता हे जे पैसे मिळतात तुम्हाला,
तो जरंडेश्वर सातारा जिल्ह्यात जरंडेश्वर म्हणून हनुमानाचं मंदिर आहे. श्रावण महिन्यात लोक येतात तिथं, त्यासाठी मी सर्व लापशी म्हणा, खीर म्हणा, ही जेवण देत असतो. पैसा एकही ठेवत नाही, फक्त पांडुरंगानं सुखी ठेवावं हीच. म्हणून तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. जेव्हा तुकाराम महाराजांचं नाव घेताल ना तेव्हा यम सुद्धा कापणार.
हे जे माऊली आहेत ते वारीमध्ये सगळ्यांना नाम लावतात, गंध लावतात आणि जो पैसा एकत्र होतो, लोक नाणी देतात, नोटा देतात, ते सगळे एकत्र करतात आणि सगळ्यांना जीव घालतात. हा, लापशी लापशी.
लापसी.
आमच्या टीम तर्फे, आनंदवारीच्या टीम तर्फे झी चोवीस तास कडून तुम्हाला हा खारीचा वाटा. जय हरी माऊली.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.